पहा विद्यार्थी मित्रांनो, सरासरीवर आधारित हा प्रश्न खूप सोपा आणि अगदी कमी शब्दामध्ये, कमी वेळेमध्ये आपण या प्रश्नाचं उत्तर पाहणार आहोत, सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. प्रश्न पहा, चार संख्यांची सरासरी अठ्ठेचाळीस आहे. पहा, आपल्याला इथे सरासरी दिलेली आहे आणि त्या चार संख्या दिलेल्या आहेत, त्यांची संख्या सरासरी किती आहे? अठ्ठेचाळीस. त्यापैकी पहिल्या दोन संख्यांची सरासरी पन्नास असून तिसरी संख्या अडोतीस आहे. बघा, फक्त आपल्याला एकच संख्या माहिती आहे, तिसरी संख्या. तर चौथी संख्या कोणती? आता पहा, सरासरी कशी काढायची हे सगळ्यांना माहिती आहे. सरासरी कशी काढतो आपण, की जेवढ्या संख्या दिलेल्या आहेत त्यांची बेरीज भागिले जेवढे संख्या आहेत त्या एकूण संख्या त्याने आपण भागतो. आणि जेव्हा सरासरी दिलेली असते आणि त्या संख्यांची बेरीज काढायची असते तेव्हा काय करतो आपण? सरासरी गुणिले ते संख्या. आता काय करायचं आहे आपल्याला पहा, अगदी सोप्या पद्धतीने एकूण संख्यांची बेरीज, एकूण किंवा सर्व संख्यांची बेरीज काढायची आहे आपल्याला. काय करावं लागेल आपल्याला? सरासरी दिलेली आहे, किती येईल हो बेरीज? सरासरी किती आहे सर्व संख्यांची बेरीज? अठ्ठेचाळीस. आणि एकूण संख्या किती आहेत? चार. मग किती आलं? म्हणजे एकूण सर्व संख्यांची बेरीज किती आली? चार आठ बत्तीस ला दोन, हात चार तीन, चार चौक सोळा आणि तीन एकोणीस. सर्व संख्यांची बेरीज आली एकोणीस. आता पहिल्या दोन संख्यांची सरासरी दिलेली आहे, तर पहिल्या दोन संख्यांची बेरीज काय? याच पद्धतीने पहिल्या दोन संख्यांची बेरीज, पहिल्या दोन संख्यांची बेरीज किती येईल सांगा? सरासरी माहित आहे आपल्याला, सरासरी किती आहे? पन्नास. पहिल्या दोन संख्यांची सरासरी पन्नास. संख्या किती आहेत? पहिल्या दोन आहेत म्हणजे दोन, <coughs> सॉरी, पन्नास दोन्ही शंभर. आता लक्षात ठेवा, असून तिसरी संख्या अडोतीस आहे. आता काय करावं लागेल आपल्याला? पहिल्या तीन संख्यांची बेरीज करूया. आता पहिल्या तीन संख्या कोणत्या कोणत्या आहेत आणि त्यांची बेरीज काय? पहिल्या पहा, स्टेप बाय स्टेप लक्षात ठेवा. पहिल्या तीन संख्यांची बेरीज हे जर आपल्याला आलं तर आपल्याला चौथी संख्या काढता येते. पहिल्या तीन संख्यांची बेरीज काय येईल सांगा? पहिल्या तीन संख्यांची बेरीज बरोबर. पहिल्या दोन संख्यांची बेरीज किती आहे? शंभर आहे. किती आहे? अधिक तिसरी संख्या किती आहे? पहा, पहिल्या पहिल्या तीन संख्यांची बेरीज काढायची आपल्याला. पहिल्या दोन संख्यांची बेरीज आपण काढलेली आहे, तिसरी संख्या अडोतीस आहे. शंभर अधिक अडोतीस बरोबर एकशे अडोतीस. पहिल्या तीन संख्यांची बेरीज आपल्याला मिळाली. आता आपल्याला काय विचारलेलं आहे? चौथी संख्या काढा म्हटलेलं आहे. तर म्हणून चौथी संख्या बरोबर चौथी संख्या बरोबर काय? एकूण सं बेरीज किती आहे? एकशे ब्याण्णव. त्यामधून पहिल्या तीन संख्यांची बेरीज वजा करा, एकशे अडोतीस वजा करा, किती येईल हो? दोन मधून आठ जात नाहीत म्हणजे बारा, बारा मधून आठ गेले चार, इथे राहिले आठ, आठ मधून तीन गेले पाच, इथं शून्य, म्हणजेच काय तर चोपन्न. पहिल्या हा चौथी संख्या काय आलेली आहे आपली? चोपन्न. अगदी सहज सोप्या पद्धतीने आपण हे उत्तर पाहिलेलं आहे. अं, योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक डी. डी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांचं बरोबर आलेलं आहे त्यांचं अभिनंदन.